रक्तदान शिबिर आणि सायकल रॅली स्वच्छता मोहिमेनं एनसीसी दिन संपन्न झाला. Kolhapur आतील एनसीसी मुख्यालयात झालेल्या या उपक्रमांना छात्र सैनिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर प्रायव्हेट हायस्कूल इथं रक्तदान शिबिर पार पडलं. Kolhapur आतील एनसीसी मुख्यालयात एनसीसी दिन विविध उपक्रमांनी संपन्न झाला. या दिनानिमित्त मुख्यालयाच्या वतीनं सायक्लोथॉन आणि रक्तदान शिबिर घेण्यात आलं. सायक्लोथॉनमध्ये 30 छात्रसैनिक सहभागी झाले होते. एनसीसी मुख्यालय ते कात्यायनी देवी मंदिर या मार्गावरून सायक्लोथॉन रॅली झाली. ब्रिगेडियर अभिजित वाळिंबे यांनी या रॅलीला ध्वज दाखवला आणि रॅली मार्गस्थ झाली. त्याचबरोबर छत्रपती प्रमिलाराजे हॉस्पिटलच्या सहकार्यानं रक्तदान शिबिरही झालं. त्यामध्ये 120 छात्र सैनिकांनी रक्तदान केलं. त्यांना ब्रिगेडियर वाळिंबे यांच्या हस्ते रक्तदान करा हिरो व्हा या ब्रीदवाक्यासह पदक आणि प्रमाणपत्र देण्यात आलं. प्रायव्हेट हायस्कूलमध्ये वैभवी लक्ष्मी ब्लड बँकेच्या सहकार्यानं रक्तदान शिबिर पार पडलं. रक्तदान हेच जीवनदान हे घोषवाक्य सार्थ ठरवण्यासाठी विद्यार्थी आणि पालकांनी या रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी अरुण डोंगरे, मिलिंद करमळकर, गिरीश जांभळीकर, मुख्याध्यापिका ए. एस. कुलकर्णी, प्रशांत जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.